आपला लाडका बाप्पा जो आहे तो या रत्नमहलमध्ये जेव्हा विराजमान होईल तर या रत्नमहलची शोभाच वेगळी वाढेल. मला वाटतं की प्राण्यांना कुठल्याही मिरवणुकीत सहभाग इतर मंडळ जे पण करत असतील त्यांना पण आम्ही रिक्वेस्ट करू की त्यांनी पण बंद करावी, कारण आवाजाने गर्दीमुळे हे प्राण्यांना त्रास होतो, म्हणून जे जे मंडळ आहेत त्यांनी ती बंद करावी. मला सांगा, नव्वद काली Ganeshotsav झाला होता, पंच्याण्णव काही दोन हजार डीजे होता का? हे सगळ्या मंडळांनी पारंपरिक वादनातच विसर्जन मिरवणूक केली ना. विसर्जन मिरवणूकमध्ये कुठलाही गालबोट लागायला नाही पाहिजे, Ganeshotsav आत गालबोट लागायला नाही पाहिजे. म्हणून ही माझी वैयक्तिक भूमिका आहे की मी डीजेच्या विरोधात आहे. म्हणजे विसर्जन मिरवणूक ही Ganeshotsav नाही आहे. दुसरी गोष्ट, जे लोक टीका करतायत, मी आधी पण बोललोय, मी परत सांगेल, त्या टीकेला मी शून्य किंमत देतो. नाही, हेच सांगेल की दरवर्षीप्रमाणे आज ही श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचा आज वासापूजन पूर्ण सुरू झालं आहे. वासापूजनाच्या मुहूर्ताने Ganeshotsav आची सुरुवात झाली आहे. जागा कमी असल्यामुळे दरवर्षी आपण काल्पनिक काय ना काहीतरी करतो. या वर्षीची जी थीम आहे ती रत्नमहल आहे. रत्नमहल म्हणजे भारतातले ज्वेल्स ऑफ इंडिया जे म्हणू, वेगवेगळ्या प्रकारचे जे ज्वेल्स आहेत ते ह्या डेकोरेशनची भाग राहणार आहे. आपला बाप्पा तर आहेच एक हिरा, पण त्याच्यासोबत जे वेगळे वेगळे ज्वेल्स असतात ती ह्या डेकोरेशनच्या माध्यमातून दिसतील. आणि नक्कीच खात्री आहे की आपला लाडका बाप्पा जो आहे तो ह्या रत्नमहलमध्ये जेव्हा विराजमान होईल तर या रत्नमहलची शोभाच वेगळी वाढेल.
तर तुम्हाला यावर्षी थीम काय आहे? त्या त्यावर्षी काय सांगा?
रत्नमहल तीच थीम आहे, पूर्ण ज्वेल्स जे म्हणतो ना आपण, रुबी असेल, एमरल्ड असेल, सफायर असेल, नीलम असेल, ह्याचे या स्टोन्सचे थीममधनं आपण ही रत्नमहलची निर्माण करणार.
दादा, मागच्या वर्षी जसं बैल जोडी बंद करायचा निर्णय घेतला होता, तसं यावर्षी काही वेगळं करण्यात येणार आहे?
नाही, मागच्या वर्षी नाही, दोन वर्ष झाले आज बैलजोडी बंद केली आपण. मला वाटतं की प्राण्यांना कुठल्याही मिरवणुकीत सहभाग इतर मंडळ जे पण करत असतील त्यांना पण आम्ही रिक्वेस्ट करू की त्यांनी पण बंद करावी, कारण आवाजाने गर्दीमुळे हे प्राण्यांना त्रास होतो, म्हणून जे जे मंडळ आहेत त्यांनी ती बंद करावी.
पण अजून एक याच्यावर तुम्ही या निर्णयावर उलटसुलट तुम्ही प्रतिक्रिया उमटत आहेत, तर टीका करते, तुम्हाला हे सर येतं का, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
कुठल्या?
म्हणजे
हां, नाही तो बैलाचं विचारलं ना त्यांनी.
लोक
हां,
आता किती पुढाकार घेतला डीजे मुक्त Ganeshotsav आसाठी, तर त्याच्यावर उलट सुलट काही लोकांनी स्वागत केलं तर काही लोकांनी असे देखील प्रश्न उपस्थित केले. दुसऱ्यांच्या वेळेस तुम्हाला असं काही आठवतं का त्यावर?
हे बघा, मला वाटतं की पहिल्यांदा जी गोष्ट आहे ना की Ganeshotsav हे दहा दिवसाचा उत्सव आहे, एक दिवसाचा उत्सव नाही आहे. म्हणजे विसर्जन मिरवणूक ही Ganeshotsav नाही आहे. दुसरी गोष्ट, जे लोक टीका करतायत, मी आधी पण बोललोय, मी परत सांगेल, त्या टीकेला मी शून्य किंमत देतो. कारण ह्या वैभवशाली गणेशोत्सवाची सुरुवात अठराशे ब्याण्णवला श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि त्र्याण्णवला लोकमान्य टिळकांनी जी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली, ती स्वतंत्र लढ्यासाठी त्यांनी हे गणेशोत्सवाची सुरुवात केली. त्याच्यानंतर Ganeshotsav आपण पाहिलंय कसं झालंय. मला सांगा, नव्वद काली Ganeshotsav झाला होता, पंच्याण्णव काही दोन हजार डीजे होता का? हे सगळ्या मंडळांनी पारंपरिक वादनातच विसर्जन मिरवणूक केली ना. विसर्जन मिरवणूकमध्ये कुठलाही गालबोट लागायला नाही पाहिजे, गणेशोत्सवात गालबोट लागायला नाही पाहिजे. म्हणून ही माझी वैयक्तिक भूमिका आहे की मी डीजेच्या विरोधात आहे. कारण स्पीकरच्या विरोधात आहे का नाही? मांडवात आपण दहा दिवस आम्ही पण स्पीकर लावतो, पण त्याच्यात भक्तिगीत हेच लावतो ना. पण जे स्पीकरची भिंती लावून त्याच्या समोर ते धागड धिंगाणा, जे अश्लील गाण्यावर अश्लील नाच ते आपल्या लाडक्या बाप्पा समोर होतं, हे संस्कृतीला शोभणारा Ganeshotsav नाहीये. मी अजूनही विरोध करतो आणि माझे विरोध असणार आणि माझं मुख्य आणि जे हे ट्रोल करतायत त्यांना मी स्पष्ट सांगतो, ही माझी भूमिका आहे की मी वैयक्तिक आर्थिक जाहिरातीच्या मार्फत आर्थिक मदत करणार नाही. जे कंपनी आणि जे व्यक्ती ना वाटतं की पुण्याचं गणेशोत्सवची संस्कृती ही डीजे संस्कृती आहे, त्यांनी द्यावी त्यांना आणि ह्यांनी त्यांच्याकडनं जाहिरात घ्यावी. सोपं आहे याच्यात.
दादा गे
हे बघा, आता आमच्याकडे दरवर्षी तीनशे संत साडेतीनशे ते तीनशे सत्तर मंडळांना आपण जाहिरातच्या माध्यमातून सपोर्ट करतो. त्याच्यातून ऑलरेडी दीडशे ते एकशे सत्तर मंडळ हे पारंपरिकवरच होते. ह्या वर्षी तुम्ही पाहिलं तर प्रोसेस सुरू आहे आमची. आतापर्यंत तुम्ही मला विचारलं तर कमीत कमी पंचवीस ते तीस मंडळ जे डीजे लावायचे ते पारंपरिक वादनाला डीजे बंद करून पारंपरिक वादनावर यायला तयार आहेत. नाही, डीजे म्हणजे ते सगळंच आलं हो. डीजे वाजवणारा पण आला, लेझर लाईट पण आला, डीजेचे गाणे पण आले. हा, आता हे डीजे डीजे वर विरोध करतायत. मला एकच प्रश्न आहे, मला एकच प्रश्न आहे, या मिरवणुकीत जे गाणे लागतात ती मंडळाचे कार्यकर्ते सांगतात लावायला की डीजे आपल्या सोय सव इच्छेने लावतो, ते त्यांनीच उत्तर द्यावे ना. आपल्याकडे आहे ना देवाचे गाणे पण आहेत, पण ते नाही लागत. जे जे गाणे लावत लावतात म्हणजे अश्लील गाणे, मी ते गाण्यांचे नाव पण नाही घेणार, जे लावतात ते कोण लावतो हे प्रश्न आहे. डीजे लावतो का स्वतः की लिस्ट हेच देतात मंडळ? त्यांनी डीजे तो कन्सेप्ट केला तुम्ही तर सगळेच आले त्याच्यात, लेझर लाईट आला, सगळे प्रकारचे, ते अख्खी सेट असती डीजेची. म्हणजे तुम्ही दहा दिवस आपला लाडका बाप्पाला एक छोट्या मांडवात फक्त गणपती बसवणार आणि शेवटच्या दिवशी विस विसर्जन मिरवणुकीत यायला अनेक खर्च करणार त्या डीजेवर. हे आपली संस्कृती नाहीये, म्हणून आमचं ते याला विरोध आहे.
दादा गेल्या वर्षी गणपती विसर्जनाला बराच उशीर झाला होता.
काय म्हटले?
पारंपरिक वाद्यांची कमतरता भासली तर
कशी वाज कमतरता होती?
आता एवढे मंडळ आहेत.
ऐका ना, आज किती मंडळ आहेत? आज आज पुण्यात ढोल ताशा पथकांची संख्या किती आहे सांगतो मी. आज पुण्यात फक्त तुम्ही विचारले तर अडीचशे ढोल ताशा पथक रजिस्टर्ड आहेत. अनरजिस्टर्ड तर मी नाही सांगत, मी रजिस्टर्डवरच बोलणार. पिंपरी चिंचवड पिंपरी चिंचवड सांगवी ह्या साईडला नवव्या दिवशी विसर्जन होतं, तर ते पथकं पण फ्री आहेत. तिकडे एक सव्वाशे ते दीडशे आहेत. तुमच्याकडे आज चारशे पथकं आहेत ना. आणि आपल्या इथे जे लक्ष्मी रोड असेल, केलकर रोड असेल, कुमठेकर रोड आणि तिलक रोडला किती मंडळ येतात विसर्जन मिरवणुका? साडेपाचशे ते मॅक्स सहाशे. तर चारशे पथकं तर आहेत आपल्याकडे. आणि एकाच वेळा सगळे निघणार नाही ना, रोटेशनमध्ये पथकं पण करतील ना. मोठे मोठे ग्रुप आहेत, पथ पथकं पण तयार आहेत. आज आज पथकांना पण आम्ही सांगितले की तुम्ही आग्रह धरू नका, फक्त लक्ष्मी रोडला वादन करणार. चारही पाचही रस्त्या चारही रस्त्यांवर त्यांनी वादन करायला पाहिजे. म्हणून हे बघा, करायचं असेल ना सगळं होतं सोय, पण पहिलं पारंपरिकला तरी. आणि फक्त ढोल ताशा आहे का बँड आहे? हा, मुंबईत डीजे वाजते का? नाही वाजत. मुंबईत विसर्जन मिरवणुकीत बँजो आहे आणि ही आहे का म्हणतात ढोल ताशा आहे. पुण्यात महाराष्ट्रातली संस्कृती मोठी आहे ना पारंपरिकची, कुठले पण वाजून आणू शकतात. उद्या ताल आणि मृदुंगावर पण मिरवणूक निघू शकते. वारी आपली साडेसातशे वर्षाची अधिक परंपरा वारीची, आज त्या वारीत लाखो म्हणजे अठ्ठावीस लाख का दहा लाख वारकरी चालतायत. आज त्या वारकरी का डीजे लावून असतात का तिकडे? मृदुंगाने तालवरच जाते ना. किंवा आपल्या सगळ्यांच्या घरी गणपती बसतो बसतो शंभर टक्के तुम्ही घरी बसवतच ना. आरती आल्यावर तुम्ही डीजे लावून असता का? नाही लावत. तर आपल्याला डीजे संस्कृती नको, आपल्याला स्पीकरची भिंत नको, आपल्याला मनात बाप्पा पाहिजे आणि संस्कृतीला शोभणारा Ganeshotsav पाहिजे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.